जिल्ह्यातील अकोला महानगरपालिका, मूर्तिजापूर, अकोट, बाळापूर, तेल्हारा व पातूर नगर परिषदेच्या प्रभाग रचनेत बदल करण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस अकोला ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण बोळे यांच्या नेतृत्वाखाली मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते यांच्यामार्फत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मंगळवारी निवेदन सादर करण्यात आले. अकोला महानगरपालिका, मूर्तिजापूर, अकोट, बाळापूर, तेल्हारा व पातूर नगर परिषद प्रभाग रचनेत आगामी मनपा निवडणुकीत तीन प्रतिनिधींचा प्रभाग केलेला आहे. तसेच नगर परिषद निवडणुकीत दोन प्रभाग आहे. यामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी आपणासमोर या निवेदनातून मांडत आहे. एकापेक्षा जास्त प्रतिनिधी निवडून आल्यानंतर विजयी उमेदवार त्या प्रभागाची जबाबदारी एकमेकांवर ढकलतात. तसेच झालेल्या विकास कामांचे श्रेय स्वतः लाटण्याचा प्रयत्न करतात. नागरिकांना आपल्या समस्या सोडविण्यात अडचण येते. ध्येयवादाच्या या लढाईत विकास कामे रखडतात. भारतीय राज्यघटनेनुसार एका मतदाराला एकाच मताचा अधिकार आहे. तरी प्रभाग रचनेमुळे एकापेक्षा जास्त मते देऊन घटनेची पायमल्ली होते. महानगरपालिका नगर परिषदेचा प्रभाग मोठा असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेला उमेदवार निवडणूक लढविण्यास असमर्थ असतो. समाजातील सर्वसामान्य कार्यकर्ते, इतर मागासवर्ग, अनुसूचित जाती जमाती, महिला व पुरुष यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी यासाठी मनपा व नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रस्तावित केलेली बहुसदस्यीय प्रभाग रचना रद्द करून एक सदस्यीय वॉर्ड पद्धती करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदनाच्या प्रती ईमेलद्वारे उपमुख्यमंत्री अजित पवार, पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना पाठविण्यात आल्या आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण बोळे, तालुकाध्यक्ष जगदीश मारोटकर, राम कोरडे, विष्णू लोडम, प्रवीण टाक, विशाल शिरभाते, दीपाली देशमुख, रंजना सदार, वर्षा कावरे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Maharashtra मध्ये येत्या काळात होऊ घातलेल्या महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत यांच्या निवडणुकीकरिता निवडणूक विभागाने प्रभाग रचना प्रस्तावित केलेली आहे. आम्हाला ती प्रभाग रचना नको. बहुसदस्यीय वार्ड जर असले तर त्यामुळे अनेक अडचणी येतात. जसं की एखाद्या वार्डात, जसे आता मागच्याच वेळेस नगरपालिकेमध्ये दोन सदस्यीय वार्ड होता आणि अशा वेळेस काय होते की दोन्ही नगरसेवक जर वेगवेगळ्या पक्षाचे निवडून आले तर त्या ठिकाणी त्यांच्यात कॉम्बिनेशन राहत नाही आणि एखाद्या नगरसेवकाने जर कामे केली तर दुसरा त्याचं क्रेडिट घेते, त्यामुळे दोघांमध्ये समन्वय नसतो आणि या श्रेयाच्या लढाईमध्ये त्या वार्डाचा विकास खुंटतो. त्याचप्रमाणे नागरिकांना सुद्धा अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागते. म्हणून आम्हाला ही बहुसदस्यीय प्रभाग रचना नको. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, त्याचप्रमाणे ओबीसीच्या विविध संघटना, माजी नगरसेवक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवरावजी ठाकरे, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, ग्रामविकास मंत्री यांना ही निवेदनं पाठवण्यासाठी देण्यात आलेली आहेत.
Vidarbha news bureau, Akola.